अल्पवयीन आदिवासी मुलीला 5,65,000 रुपयाला विकले. जुगणी येथील धक्कादायक घटना. मुलींना पैशांनी विकणारे दलाल समाजात वाढले. सुशीलकुमार पावरा, धडगाव प्रतिनिधी. चाकरा इंद्या वळवी, वय 16, राहणार जुगणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे अनोळखी व्यक्तीला 5,65,000 रुपयांनी मुलीचा मामा श्री धाकल्या जाहगऱ्या तडवी, श्री सोन्या पुण्या वळवी आजोबा, श्री माणिकराव सोन्या वळवी चुलत भाऊ, श्री दारासिंग सोन्या वळवी चुलत भाऊ, श्री अनिल राहला वळवी चुलत भाऊ, श्री इस्माईल राहला वळवी चुलत भाऊ, श्री गणेश इंद्या वळवी सख्खा भाऊ यांनी विकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. माझ्या पत्नीला साखरा हिला माझ्या जुगणी येथील घरातून जबरदस्तीने बोलेरो गाडीत बसवून पंढरपूर येथे नेले आहे. मी माझ्या पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा वरील व्यक्ती मला अश्लील शिवीगाळ करीत धमकी व दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याबाबत मुलीचा कथित पती पोहल्या पाडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार व पोलीस निरीक्षक म्हसावद यांना तक्रार अर्ज दिला आहे व माझ्या पत्नीला पैशांनी विकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करा व कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी केली आहे. आदिवासी समाजात पैशांनी मुलींना विकणारे दलाल वाढले आहेत. त्यांच्यात माणुसकी नाही व नातेसंबंधाला अर्थ नाही. एखाद्या जनावरासारखे मुलींचा पैशाने सौदा करतात व जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात व मुलीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. वय 13 वर्षे असताना पोहल्या पाडवी या इसमाने या अल्पवयीन मुलीला पळवून नेले व लग्न केले. गेल्या 3 वर्षांपासून ते एकत्र राहत होते. मुलगी 13 वर्षाची असताना ज्यांनी तिला पळवून नेले तो पतीसुद्धा गुन्हेगार आहे. कारण मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय मुलीला पळवून नेणे किंवा लग्न करणे हा गुन्हा आहे. खेळण्या कुदण्याच्या शिकण्याच्या अल्पवयामध्ये या मुलीवर अत्याचार सुरू आहे. वडील नसल्यामुळे अनाथासारखे जीवन जगत आहे. त्या मुलीला 5,65,000 रुपयांनी ज्याने विकत घेतले तर व्यक्ती त्या मुलीशी संसार करणार नाही, देहव्यापारसारख्या वाईट मार्गाला लावेल अशी शंका निर्माण होते. या मुलीवर 13 वर्षाची असताना पतीकडून व आता 16 वर्षांची असताना दलालांकडून लैंगिक, शारीरिक व मानसिक अत्याचार झालेला आहे. दोन्ही बाजूंकडून मुलीवर अत्याचार झाला आहे. म्हणून या अल्पवयीन मुलीला ज्यांनी कोणी 5,65,000 रुपयांनी विकले आहे त्यांच्यावरच कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे व पोलिसांनी मुलीचा शोध घेऊन आईच्या ताब्यात सुरक्षित दिले पाहिजे अशी आमची बिरसा फायटर्स संघटनेची मागणी आहे. अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
चाकरा इंद्या वडवी, वय 16 वर्ष, राहणार जुगणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला 5,65,000 रुपयांनी तिच्या आजोबा, मामा व चुलत भावांनी पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील एका अनोळखी व्यक्तीला विकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आदिवासी समाजामध्ये मुलींना पैशांनी विकणाऱ्या दलालांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या दलालांमध्ये माणुसकी राहत नाही, नातेसंबंध यांना कळत नाही. एखाद्या जनावरासारखे मुलींना पैशांनी विकण्याचा एक सौदा हे करतात आणि मुलींना जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात आणि मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. 13 वर्ष असताना पोहल्या वडवी या इसमाने या मुलीला पळवून नेलं आणि लग्न केलं. 3 वर्ष हिच्यावरती अत्याचार झाले, कारण की मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तिच्याशी लग्न करणं किंवा तिला पळवून नेणं हा कायद्याने गुन्हा आहे. ज्या वयामध्ये मुलीने खेळायला पाहिजे, कुदायला पाहिजे, शिकायला पाहिजे, त्या वयामध्ये या मुलीवरती अत्याचार सुरू आहे. मुलीचं वडील नसल्यामुळे ही अनाथासारखी जीवन जगत आहे. ज्या व्यक्तीने 5,65,000 रुपयेने या मुलीला विकत घेतलं, तर तो व्यक्ती या मुलीशी संसार करणार नाही, तर देह व्यापारसारख्या वाईट मार्गाला तो या मुलीला नेऊ शकतो, तिचा दुरुपयोग करू शकतो, तिला वाईट मार्गाने नेऊन तिच्या मार्फत पैसे कमवू शकतो, अशी शंका आम्हाला निर्माण होते. 13 वर्षामध्ये पतीकडून आणि आता 16 वर्षामध्ये या दलालांकडून या अल्पवयीन आदिवासी मुलीवरती अत्याचार झालेले आहेत. शारीरिक, मानसिक, लैंगिक शोषण दोन्ही बाजूने या मुलीवरती झालेलं आहे. म्हणून ज्या कोणी व्यक्तीने या अल्पवयीन आदिवासी मुलीला 5,65,000 रुपयांनी विकले आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे आणि या मुलीचा शोध पोलिसांनी घेऊन मुलीच्या आईकडे सुखरूप हिला सोडायला पाहिजे, ताब्यात दिलं पाहिजे, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, बेटी बचाव, बेटी पढाओ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.